आपला मुद्दा मांडलेला आहे.
मागे घेतलं पण त्यांना दोन मिनिटं बोल दिल्यावर बोलू द्या.
महाराष्ट्रातल्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी ग्रंथालयाच्या संदर्भात होत्या त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. विशेषतः दादा, तुमचं विधिमंडळाचं अधिवेशन झाल्यानंतर पहिलं बिल आलंय ते चांगलं आलं, त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो.
मग आता डायरेक्ट
दोन हजार बारा पासून महाराष्ट्रामध्ये आज योगायोग आहे की मराठी भाषा वर्ष या ठिकाणी आपण मान्य केलं आणि ग्रंथालयाचं तुम्ही हे बिल आणलं. या ग्रंथालयाच्या बिलामध्ये दोन तीन तरतुदी तुम्ही चांगल्या केलेल्या आहेत की जे नामनिर्देशक अशा प्रकारची तुम्ही सदस्य देणार आहे ते तुम्ही त्या संबंधित असलेल्या लोकांना नियुक्त करण्याचा जो निर्णय घेतला त्याचं स्वागत करतो. फक्त दोन तीन सूचना एवढ्याच आहेत दादा की ज्याचा उल्लेख खडसे साहेबांनी केला. ग्रंथालय चळवळ ही फार मोठ्या प्रमाणात व्याप्ती वाढली पाहिजे, वाचन संस्कृती वाढली पाहिजे, हा उद्देश सरकारचा होता. दोन हजार बारा नंतर का बंद झाला त्याचं एकच उदाहरण सांगेल की तिथे असं सांगण्यात आलं सरकारच्या वतीने की अनाठाई खर्च आहे, कार्यकर्ते नियुक्ती करण्यासाठी फक्त ग्रंथालय काढलं का, अशा प्रकारचं उत्तर केलं गेल्यामुळे हा ग्रंथालयाची वाचन संस्कृती थांबली गेली. माझं असं म्हणणं आहे की ग्रामीण भागामध्ये, विशेषतः आदिवासी आणि ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे खडसे साहेबांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे की आपण फोकस हा येणाऱ्या पिढीवर फार करणं गरजेचं आहे. त्यामुळे माध्यमिक, प्राथमिक आणि खाजगी शाळा असतील, कॉलेज असतील, इथं ग्रंथालय संस्कृती फार वाढवली पाहिजे. आणि जसं काही कंपल्सरी विषय आपण करतो तसा ग्रंथालयाच्या वाचनाचा एक विषय हा निश्चित एक तास तरी हा कंपल्सरी करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा उपयोग हा वाचन संस्कृतीला आपोआप आवड निर्माण होईल अशा प्रकारचा निश्चित झाला पाहिजे. अशा प्रकारची सूचना या ठिकाणी करतो. आणि यामध्ये आपण एक चांगला उद्योग घेतलेला आहे. फक्त मुंबई ग्रंथालयाशी त्याची कनेक्टिव्हिटी प्रत्येक कशी होईल याचा एक आपण अभ्यास करणार, कारण त्यांच्याकडे जगातली सगळी पुस्तकं आहेत किंवा माहिती आहे, त्याचा ग्रामीण भागामधला असेल मग त्यामध्ये आपण जसं आता मगाशी सांगितलं ई पुस्तके, ई नियतकालिक वगैरे, तशा प्रकारची ग्रंथालयाशी कनेक्टिव्हिटी कशी करता येईल याचा उल्लेख करतोय, त्याचा विचार करावा. तिसरा मुद्दा असा आहे की आपण मानधनाच्या बाबतीमध्ये बघताय, मगाशी त्याचा उल्लेख केला, खर्च किती आणि त्याच्यामध्ये त्याचा फायदा किती, याच्यापेक्षा त्यांना त्यामध्ये ही आधुनिक ग्रंथालय करण्यासाठी काय करता येईल यासाठी मानधन वाढवण्याच्या संदर्भातला निर्णय आपण घ्यावा. दुसरं आपल्याला मी सांगणार आहे, शिवेंद्रराजे इथं बसलेले आहेत, आता ते मंत्री झाले आहेत, उद्या पालकमंत्री पण व्हावे अशी आमचे त्यांना सदिच्छा आहे. पण ते करताना सातारामध्ये बासी मर्डेकर, ज्या बासी मर्डेकरांचा उल्लेख मर्डे गावामध्ये केला, त्यावेळेला राज्य सरकारने असा निर्णय घेतला की या असलेल्या कवयित्रीची जाता येताना पुणे ते बँगलोर रोडवरून जाताना या गावामध्ये खास करून त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या कवयित्रींनी त्या ठिकाणी ही मागणी केली होती आणि तिथं फार मोठी सुंदर इमारत ती त्यावेळेला उभी केली गेली, परंतु अजूनही ते बासी मर्डेकरांचं स्मारक हे चालू झालं नाही. जिथे जाता येता वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही घेणार आहात, ते कार्यक्रम साताऱ्यामध्ये या असलेल्या इमारतीमध्ये आणि ग्रंथालय आधुनिक त्यांचे काव्य पुस्तकं वगैरे त्या ठिकाणी देण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला. तर मला वाटतं त्या इमारतीला दहा वर्ष ते पंधरा वर्ष झाली, ही इमारत बनून तयार आहे, परंतु त्याचा कुठेही उपयोग झाला नाही. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी का प्रांत तहसीलदार प्रमुख आहेत, काही लेखक आमचे पत्रकार त्यामध्ये आहेत, पण त्याच्यापेक्षा याला चालना देण्याच्या संदर्भातला निर्णय घेणं फार गरजेचं आहे. विनोद तावडे ज्यावेळेला मंत्री होते मला वाटतं त्यावेळेला त्यांनी पुस्तकाचा गाव म्हणून एक भिलारला केलं. महाराष्ट्रातलं पहिलं गाव आहे हे पुस्तकाचं गाव आहे. महाराष्ट्रामध्ये येणारा महाबळेश्वर पाचगणीला पर्यटक जो देशाच्या कानाकोपऱ्यातून येतो तो त्या पुस्तकाच्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये पुस्तका प्रत्येक घरामध्ये पुस्तकं त्यांनी ठेवलेली आणि तशा प्रकारचा पुस्तकाचा गाव म्हणून त्याचा विशेष उल्लेख केला, त्याला वेगळं अनुदान दिलं. अशा प्रकारच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं गाव किंवा अशा प्रकारची स्पर्धा आपल्याला करता येते का याच्या संदर्भामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी निर्णय घ्यावा. आणि या सर्व गोष्टीचा हे करताना काही ग्रंथालयाचे निकष सुद्धा बघावे. माझं म्हणणं आहे ग्रंथालय नुसते काढले तर त्या ग्रंथालयाचा निश्चित उपयोग केला जातो का, ते व्यवस्थित चालवले जातात का नाही याचा निकष घालून जे ग्रंथालय खरोखर नुसत्या अनुदानासाठी असतील ती रद्द करून ज्या ग्रंथालयाला खरी गरज आहे आणि जे करण्याच्या ते इच्छुक आहेत त्यामध्ये सामाजिक संस्था जर घेतल्या तर त्याचा फायदा जास्त होईल. ज्यांना यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची इच्छा आहे अशा लोकांना प्राधान्य दिलं आणि जे ग्रंथालय नुसते अनुदानासाठी असतील, जी चालवली जात नसतील त्या प्रकारचा ए बी आपण दिलेला आहे अ ब क ड, त्याप्रमाणे त्याचा निकष धरून काही ग्रंथालय रद्द करण्यात आली तरी चालतील, परंतु या वाचन संस्कृतीला आपण प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की या सर्व गोष्टीचे, कारण आपण मगाशी बघायलो खरं म्हटलं तर मराठी भाषिक हे आपल्याला आपण यावेळा केलं, परंतु काही ठिकाणी आता भाषेचा फार मोठा वाद होतो. सरकार बदलल्यानंतर सुद्धा गुलाबरावजी आता सांगायला लागले हमारी सरकार आई है, अभी आपको मराठी में बोलना नहीं पड़ेगा, हम बोलते हैं उसमें बोलना पड़ेगा. तर मराठी दर्जा हा मराठाचा राहिलाच पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपल्याला कल्पना असेल की तशा पद्धतीने मराठीचा दर्जा हा वाढवण्याचा प्रयत्न करणं हे बिलाचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं की तुम्ही चांगलं बिल आल्याबद्दल आभार व्यक्त करतो, पण त्या उद्देशाने तुम्ही बिल आणलेलं आहे त्या पद्धतीने त्याची कार्यान्वयता बजेटच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे इतके कोटी आपण वेगळ्या पद्धतीने देतोय, परंतु मराठी भाषा टिकावी आणि ती लोकांमध्ये वाचन संस्कृती वाढवावी म्हणून वेळ पडली तर तुम्ही तुमच्या ताकदीने या ठिकाणी आम्हाला सांगा, विरोधी पक्ष म्हणून हे बजेटमध्ये आणावं म्हणून आम्ही तेवढा आग्रह धरू, एवढा तुम्हाला खात्री देतो. पण मराठी या वाचन संस्कृतीला ग्रंथालयाच्या ह्या तुमच्या बिलाला पाठिंबा देत असताना चांगल्या प्रकारचं या असलेल्या कृतीला पुढे जाऊन चांगलं यश यावं, फक्त हे कागदावर राहू नये. अधिकाऱ्यांच्या काय बोलतात ना करतेपणा किंवा इच्छाशक्ती नसल्यामुळे ते राहू नये एवढंच आमची इच्छा आहे. कारण तुम्ही बदल दाखवलेले आहेत, त्या बदलामध्ये निश्चितपणाने आता काही सदस्य घेतात, कार्यकर्त्याच्या पेक्षा जे सदस्य याची निगडीत आहे त्यांना तुम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी अध्यक्षांकडे बोलतो आणि सदाभाऊंना वेगळं ती त्यांची ती खानदानी कुठली भाषा आहे ना त्यांची, त्यामध्ये अजून कशी चांगली सुधारणा होईल यासाठी त्यांना एक ग्रंथालय द्यावं अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हे चांगलं बिल आणलेलं आहे, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये ही अंमलबजावणी व्हावी आणि या बिलाने अंमलबजावणी केलं हे चंद्रकांत पाटील साहेब.